गुड मॉर्निंग मित्रांनो, आज जरा उशीर झाला उठायला, त्याला तर डोकं तेन दुखत, पूर्ण सर्दी ती झालेली आहे. घेतो आवरून. सर्दी झाली काय काय झालं काय, आपलं काम काय असं राहत नाही, तेवढं काम करावंच लागतंय. आले ऊस तोडायला, घेतो ऊस तोडून, मग दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो, झालेला ऊस तोडून आपला. चला आता घरी घेऊन जाऊ याला. ऊस आणून टाकलाय हे बघा. आता खुराक भिजाय घालू, परत वैरण तोडू त्यांना, मग गवताला जाऊ शेवटी सगळ्या. चला मित्रांनो, आता खुराक भिजाय घातलाय, भिजन एक पाच पाच दहा मिनिटात भिजन, मग चारून घेऊ. आता तुम्ही म्हणत असताना रोज ही भिजन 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 तरी काय बाबा, कशाला नेमकं भिजून का चारायचं? तर भिजून चारण्याचं एक म्हणजे काय का चारतो की भिजून चारण्याचा विषय म्हणजे आपण काही लोक तशीच सरकी चारतात नाही का अख्खी, पण त्या अख्खी सरकी चारण्याचा प्रॉब्लेम काय होतो की ही पूर्ण मशीनमधून येतं नाही का, अगदी आपली कापसाची सरकी क्रश होऊन ते होऊन त्याचं तेल निघून मग ही सरकी तयार होती. तर मशीनमधले जे पार्ट असते तर कधी नाही का वायसर, अजून नटबोल्ट काही बी ह्याच्यात पण मिक्स होऊन जातात. ते काही माहीत नाही ना आपल्याला, मशीनमध्ये झालेलं आहे ना. मग तेच तसंच जर चारलं तर डायरेक्ट जनावरांच्या पोटात जाऊ शकतं. पण आपण जर भिजून चारलं तर भिजून चारल्यामुळं आपण त्याला हातातून मिक्स करून ते करून जातं ना, मग ते हाताला लागतं, आपल्याला सापडतं. आणि तसंच जर पोटात गेलं तर पूर्ण मग ती गाईचं ऑपरेशन करा, काढा, मग ती लई लांब जाते, एखादीच गाई मरू पण शकते. त्याच्यामुळे शक्यतो भिजून चारावं लागतंय. हे बघा आपण त्या दिवशी केलेलं, ह्याला पाणी टाकू आता. ते पाणी टाकलेलं आहे, रोज असं थोडं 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 पाणी टाकीत राहावं लागेल त्याला. ह्यांना टाकायला गुरं वैरण तोडून झाली, तर घेऊ आपण खुराक चारून, लगेच ह्यांना आत बांधून खायला टाकू. म्हणजे टाकून झालंय, आता बघू आपलं आपण आवरू, आता आंघोळ बिंघोळ करतो. मित्रांनो, ची महाग आपलं घासाचा वावर होतं का, त्याच्यात आता आता काय ती मोडायचा घास, त्याच्यामुळे हितालची ही बारकाली बारकाली सगळी जनावरं तीन नेऊन सोडायची, तर तीन नेले तर तर ही एक मेन मेन राहिली मेन, लगेच हिला नेऊन सोडू. चल धर, चल धर.
मित्रांनो शेवटी आणलीच बघा ती. लय लक लय नको नको केला तिने, घाम घाम केला फार. दिसा नाही बी एवढी काळी. हुशार तो घरी चालली आहे. ए चल इकडे, चल चल. हा, चल चल इकडे इकडे चल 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 आणि चल ये, चल ये, चल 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 घरी जायची ना, घरी जायची तुला, चल इकडे चल. मित्रांनो दिवसात शेवट झालेला आहे आता, सगळं आवरलंय काम पिम एकदम ओकेमध्ये. खायला टाकले गुरांना. आता भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या. बाय.